अकोला तालुका हे जाणता आहे की निळवंड्याच्या पाठाला पाठी कोणामुळं आलं माझ्या आयुष्यातल्या सभापती पद असताना माळादेवीचं भूमिपूजन अकोले तालुक्यात झालं त्यानंतर जे आंदोलनात प्रवारीच्या पाण्याचा सहभागी होतो आलं त्या माळदीची साईट लक्ष्मण शिंदे दशरथ सावंत डॉक्टर बंगाळ या पुढारींनी आंदोलन केलं माळदीचं काम बंद पाडलं मग शितळवेड्याला साईट निवडली चित्राला पुनर्वसनाचा प्रश्न तयार झाला रामा आराटे नाना वी, वी, वी वो, वो, या चित्रगटातल्या लोकांनी विठ विठ्यातल्या लोकांनी लहान अनुभव या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं मग धरणाची साईटवर कुठं निवडावी याच्यासाठी प्रयत्न केले आणि निळवंडे सुदैवानं साईट सापडली त्या निळवंड्याचा सा गळभरणीपासन तर निळवंडे पूर्ण होईपर्यंत या कामाला सहभाग आणि पुनर्रचनाचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य बाळासाहेब थोरात त्यांचं भेटलं म्हणून या दरात पूर्ण होऊ शकलं आज कुणी किती लोक स्त्रिय घेऊ अकोल्या तालुक्याच्या हृदयात आणि अकोल्या तालुक्याच्या मनात निळवंड्याचं पाणी कोणामुळं आलं आणि कशामुळं आलं हे लहान मुलासाहित सांग सांगतो आणि मला स्त्रियाची इच्छा नाही परंतु आता प्रश्न पाणी वाटपाचा उभं राहिलं आहे निळवंड्याचं पाणी आठ टी एम सी आणि लाभधारक चारपट आणि चार लाभ लाभधारकांना पाणी कसं वाटणार हा स, स पुढं प्रश्न आहे म्हणजे निळवंड्याच्या पाठ शेतकार्य कधी होणार त्या शेत्याचं चा पाणी कसं वाटणार हे हे प्रश्न उभे अकोल्या तालुक्यातल्या आपल्यासाठी भंडाराचा पाण्याचा हक्क मिळावा म्हणून मी दशरथ सावंत लक्ष्मी शिंदे मधुकर नवले हे सगळ्या मंडळींचं आंदोलन केलं आणि वीज तोडायचा कार्यक्रम बंद केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांकडनं भंडावदाराचा सा पाण्याचा सा फेरवाटो करून घेतलं अकोल्या तालुक्याला संगमनेर तालुक्याला भंडाव पाणी मिळाले मी मधी मीटिंग सुरुवातीला धरणाच्या कामासंबंधी मीटिंग झाली ते वेळाला फडणवीस साहेबांना मी स्पष्ट सांगितलं की अकोल्या तालुक्याला भांडारदाराचं पाणी लागते निळवंड्याचं पाणी कॅनलच्या वरच्या बाजूचं अकोल्या तालुक्यांना द्या कारण भंडारदाऱ्याचं पाणी बार आहे निळवंड्याचं पाणी आठ माई आहे चुकीचं लोकांना सांगून भंडारदाराचं सा पाणी पळून खाली खाली व परत वाटायचा कार्यक्रम होईल म्हणून ज्याच्यासाठी आंदोलन केलं ज्या हक्कानं पाणी मिळवलं बारमाई भांडवणाऱ्याचं पाणी आपल्याला अकोला तालुकाला पाहिजे आणि कॅनलच्या वरच्या भागाला जो उपेक्षित भाग आहे त्याला निळवंटेचं कॅनलचं पाणी मिळालं हे पाईपलाईनचं धरण लाभ दोन्ही बाजूंना डाव्या उजव्या बाजूनं पाईपलाईन एकदा धरणाचे स्थळी मी गेलो आणि माझ्याबरोबर दसर सावंत होते अधिकाऱ्यांनी नकाशे बांधले त्यावेळेला सांगितलं चर्चा झाली की भंडाराऱ्याचं पाणी निळवंडात येणार आणि निळवंडातलं पाणी आल्यानंतर निळवंड्याचा डाव्या उजव्या बाजूनं बंद पाईप कॅनल काढले तर अकोल्या तालुक्यातला भाग जास्त पाण्याखाली निळवंड्याचाच येतो म्हणून ते मागणी केली सुदैवानं मी मंत्रिमंडळात होतो अजित पवारांना मागणी केली आणि आजपर्वरनं ते मंजूर केली आणि म्हणे डावे उजवे कॅनल तयार झाले डावे उजवे कॅनल आज कोणी श्रेय चलतं आणि मी केलं म्हणतो आणि ते करो मी मी त्यांना विचारतो हे फक्त डावे उजवे पाय बंद पाईपचे पाई कॅनल आकोल्यातच का संगमनेरला का नाही पो पासून माझ्याकडे हे संगमनेर तालुक्यातले कार्यकर्ते आले मी म्हणले म्हणले बंद बन पाईपला मी म्हणलो फार उशीर केला कॅनल पो पूर्ण झाली ते त्यावेळेला मधुकर सड असं करू शकतो हे तुम्हाला माहीत नव्हतं पाणी सुटल्यावर तुम्हाला कळालं आता अकोल्याला डाव्या उजव्या बंद पाईपला पाणी झाले दा, आणि जास्त जास्त अकोल्या तालुक्याला पाण्याचं मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्याचप्रमाणे आज आनंद वाटला की ठरवूनही कार्यक्रम झाला नाही माझ्या मनात आलं का काय म्हणा परबईला जायचं आहे मग म्हटलं आज शिर्डीला जायचं म्हणून आपाला सांगितलं शिर्डीला जाऊ आपण पा पाणी <laughs> आणि आपल्या शेताचं पिढ्यानं पाणी झालं या भाग्याचं कोणाच्या नशीबिल लिहिलं आहे मला म्हणून यावा शर्यतला मी शेतकरी माझ्या शेतात निळवंडाचं पाणी आलं या याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे आणि असंच अकोल्या तालुक्याच्या भावी पिढ्याला रक्षणासाठी अकोल्या तालुक्याच्या हिशहितासाठी हितासाठी भक्कमपणानं उभे राहावं आणि या पाण्याचा सदुपयोग आपल्याला घ्यावा म्हणून जास्तीत जास्त शेततळे तयार करून शेततळ्यामार्फत ड्रीप पाणी भरून ड्रीपमार्फत मार्फत प्रयोग करा ही पाणी पोटचाऱ्यावर कोठसाऱ्याला गोटसाऱ्याचा कार्यक्रम तो ते होईल म्हणून हे भाग्य माझ्या नशिबी परमेश्वरानं दिले, आहे अकोल्या तालुक्यानं दिले त्या अकोले तालुक्याच्या जनतेला धन्यवाद मांडतो आणि वेगळं प्रतिनिधी नास्ता दिला तर निळवंडे झालं का शंका आहे म्हणून हे अकोले तालुक्याच्या मायबाप जनतेला जनतेच्या वतीनं आपल्याला आनंदाचा क्षण आलो क्षण आहे आणि त्याच्याबद्दल परमेश्वराचं धन्यवाद मागतो आणि साईबाबाला दर्शनाला चाललो धन्यवाद <laughs>